राजकीय घडामोडीत नव्यानं परिवर्तन होत असताना बहुजन चळवळीमध्ये बंडाचं निशाण बांधून रमेशजी बारसकरसारखा युवा नेता या मोहोळ शहराचा विकासाचा ध्यास घेऊन खंबीरपणाने उभा राहणारं नेतृत्व आज या आपल्या मोहोळ शहराला लाभलं आहे आणि त्यांना खंबीरपणानं साथ देण्यासाठी देसाई देशमुख म्हणजेच आपले छोटू देशमुख, बंडू देसाई अशी मातब्बर मंडळी त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहिल्यामुळं उद्याची लढाई निश्चितपणानं 20+1 अशा मताधिक्यानं भगवा फडकणार आहे, यातील मात्र शंका नाही. मित्रांनो, आपण म्हणत असाल मिलिंद अष्टुळ कसं काय रमेशजी बारसकरच्या सोबत आली. नगराध्यक्षाचं SCचं महिलेचं जरी असेल, माझा वार्ड जरी SC पुरुषाचा जरी असेल तरी मी रमेशजी बारसकर यांचा मी घरी सत्कार केल्यानंतर एकच सांगितलं, साहेब म्हणलं तुम्ही विकासाचा ध्यास घेणारा एक निर्भीड नेतृत्व आहे, तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभा राहणार आहोत. मला कुठलंही तिकीट नाही, परंतु या शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष, या भागाचा विकास करणारा नगरसेवक या शहरामधले निवडून आणण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने ही लढाई जिंकली असं मी म्हणेन आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.